नंदुरबार शहरातील महाराष्ट्र काँग्रेस कमिटीच्या वतीने विविध मागण्यांचा मोर्चा. झोपडपट्टी व जीर्ण चाळी विकास सेल कार्याध्यक्ष दिलावर कादर शहा यांचे नेतृत्व. नंदुरबार शहरातील गोरगरिबांना शासन योजनानुसार मोफत घरकुल बांधून मिळावे, तसेच शहादा शहरातील नगरपालिकेत 2015 पासून आलेला म्हाडा योजनेअंतर्गत 20 करोड रुपयांचा निधी परत जाऊ न देता त्वरित जमिनीचा शोध घेत घरकुलांचे बांधकाम करण्यात यावे. आगामी निवडणुका पाहता EVM machine hack होण्याची शक्यता असून मतदानासाठी VVPAT machine बंद करून बॅलेट पेपरवर मतदान घेण्यात यावे. नंदुरबार शहरात किरकोळ कारणावरून दंगली घडल्या होत्या. त्यात दंगेखोर पोलिसांना सापडत नाहीत. तसेच दंग्याचा वादग्रस्त भागात CCTV कॅमेरे प्रशासनाने लावावे. तसेच वाढत्या महागाईमुळे गोरगरिबांचे कंबरडे मोडले असून शासनाने GST कर बंद करावा. काही समाजकंटकांनी दिलावर शहा यांनी समाजासाठी कोणतेही कामे केली त्यांना जातीबाहेर काढावे तशी व्हिडिओ पोस्ट समाज माध्यमांवर प्रसारित करून बदनामी केली. अशा समाजकंटकांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून भविष्यात कोणत्याही समाजात असा प्रकार आढळल्यास त्वरित कठोर कारवाई करण्यात यावी, असे निवेदन माननीय जिल्हाधिकारी यांना देण्यात येत मोर्चा स्थगित करण्यात आला. महाराष्ट्र काँग्रेस कमिटी झोपडपट्टी जीर्ण चाळी विकास सेलचे उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष दिलावर कादर शहा यांचे अध्यक्षतेखाली सदर मोर्चा आयोजित करण्यात आला होता. या मोर्चात महाराष्ट्र काँग्रेस कमिटी झोपडपट्टी जीर्ण चाळी विकास सेलचे प्रदेश प्रमुख शैलेंद्र हंकर, डॉक्टर रामचंद्र शिंपी, रेहमान खाटीक, शकील अन्सारी, बिस्मिल्ला सुतार, सुमन जाधव, कल्पना आनंद, रुबीना शेख, अखिल बेलदार यांचे निवेदनावर सह्या आहेत. सदर विविध मागण्याचे निवेदन निवासी जिल्हाधिकारी हरीश भामरे यांना देण्यात आले आहे.
नंदुरबार शहरात आज काँग्रेस पार्टी झोपडपट्टी सेलकडून विराट मोर्चा काढण्यात आला आहे. या मोर्चात मुंबईने शैलेंद्र अंकर साहेब, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आणि आमचे इतर पदाधिकारी सोबत आहेत. आणि या मोर्चात आमच्या मागण्या होत्या, VM machine बंद करा आणि बॅलेट पेपरवर जनतेच्या मतदान घ्या, या मागणीसाठी मोर्चा होता. दुसरा, शायदासाठी जे घरकुल मंजूर झाले, 20 करोड रुपये नगरपालिकेला आले, त्या माध्यमाने शासनाने शायदात घरकुल त्वरित बांधण्याचे काम सुरू करावे, नंदुरबार शहरात ही घरकुल नवीन बांधावे, या मागणीसाठी आज आम्ही काँग्रेस पार्टीच्या माध्यमाने इथे विराट मोर्चा घेऊन आलेलो आहे. ह्या मोर्चाच्या निवेदन माननीय RDC साहेब यांना देण्यात आलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज हिरे, नंदुरबार.